नमस्कार, मी सविता गणेश नरके, शिरूर तालुक्यामधनं तळेगाव ढमढेरे इथनं बिझनेस बिलॉंग करते. अ, तळेगाव ढमढेरेमध्ये अ, सोनाली भुजबळ मॅडमनी एक अ, खूप छान असा रिझल्ट घेतलेला आहे. अ, सिंधुबाई भुजबळ यांना हा रिझल्ट आलेला आहे. तर त्यांना काय रिझल्ट आला आहे आपल्या सनेज कंपनीचा, ते आपण त्यांच्याच तोंडून ऐकू. नमस्कार सर.
त्याला ते स्वयंपाक करता येत नव्हता, बसता येत नव्हतं, उठता येत नव्हतं, पायाला सूज होती. योगायोग ते पंधरा दिवस असेच काढले. नंतर ते मॅडम ते घरच्याची गाठ पडलं, ते म्हणजे असं असं औषध. मग त्या मॅडमनी घरी आले आणि ती बाटली दिली. पाच सहा दिवसात फरक पडला त्यांना. अहो, म्हणलं बरं झालं, चला म्हणलं आता योगायोग म्हणलं दवाखान्यावाले सुद्धा वाईट आवडलं. दवाखान्यावाले म्हणजे मोठ्या दवाखान्यात जावा, तिथं पंधरा हजार घालवा, त्यापेक्षा म्हणलं या बाटलीने फरक पडलाय, दवाखान्यात नेऊन सुद्धा उपयोग होणार नाही, कारण ही बाई गोळ्या खात नाही, नेऊन काय करता.
हम्म. हम्म.
मग त्या बाटली योगायोग फरक पडला, बरं झालं म्हणलं आता एक नंबर चाललंय, काय अडचण नाही, काही नाही, बसता येते, उठता येते, योग्यमध्ये चालले आता. नाही तर बाहेर करता येत नव्हते हाताने त्यांना. पंधरा दिवस बाहेर हाताने गेले मी.
बघा मित्रांनो, आपल्या जे कंपनीचा Acaisona आहे त्यांनी एवढा जबरदस्त लेवलला रिझल्ट आलेला आहे. अं, तुम्हाला काय वाटतं, हे लोकांनी प्रोडक्ट वापरलं पाहिजे का?
वापरलं पाहिजे ना, एक नंबर आहे, वापरलं पाहिजे लोकांनी उलट.
एक नंबर आहे ना.
ते दवाखान्यापेक्षा एक नंबर आहे.
बघा हे बघा हे अशा प्रकारे आपल्या Acaisonaचा एवढा छान तळेगावमध्ये रिझल्ट आलेला आहे. तर मला असं वाटतं Acaisona हे प्रोडक्ट सगळ्यांनी वापरावं. आणि नमस्कार.